Sangli जिल्ह्यातील मिरजमध्ये जावा जावा या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन जिल्हा अध्यक्ष झाल्या. त्यातल्या एकीनं sharad pawar यांच्या गटात प्रवेश केलाय, तर दुसरीनं अजितदादा यांना साथ दिली आहे. संगीता हारगे आणि राधिका हारगे अशी त्यांची नावं आहेत. sharad pawar यांच्या गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहर जिल्हाध्यक्षपदी माजी नगरसेविका संगीता हारगे यांची निवड करण्यात आली, तर त्यांच्या जाऊबाई राधिका हारगे यांची ajit pawar यांच्या गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाली. हारगे कुटुंबातील ह्या दोन्ही जावा एकमेकींच्या विरोधात उभ्या राहिल्या आहेत. राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका संगीता हारगे आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकारी राधिका हारगे यांच्यात काही महिन्यांपासून पदावरून अंतर्गत संघर्ष सुरू होता. राधिका हारगे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत सुद्धा आहेत. एकाच कुटुंबातील दोन महिला राजकीय पद आणि निवडणुकीच्या निमित्ताने एकमेकींच्या समोर आल्या आहेत. sharad pawar यांच्या गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहर जिल्हाध्यक्षपदी माजी नगरसेविका संगीता हारगे यांची निवड झाली, तर दोनच दिवसात त्यांच्या जाऊबाई राधिका हारगे यांनी ajit pawar यांच्या गटात प्रवेश करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्षपद पटकावलं. दोन्ही हारगे कुटुंबातील महिला ह्या वेगवेगळ्या राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष बनल्या आहेत. सध्या पक्षीय पातळीवरील पदांमुळे दोघीही आमने सामने आल्या आहेत. भविष्यात एकाच वॉर्डमध्ये दोघीही निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. दोघी एका वॉर्डमधून जरी उभ्या राहिल्या तरी वेगवेगळ्या प्रवर्गातून उमेदवारी मिळवून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे अंतर्गत वाद निर्माण होऊ नये आणि दोघींना पण समान पद मिळवण्यासाठी कुटुंबातील अंतर्गत समझोता असावा अशी एक चर्चा आता सुरू झालेली आहे. Rajaram Sakatke, Lokmat digital, Sangli.